श्री गुरुचरित्र अध्याय सातवा. मित्रसह राजाची कथा आणि चांडाल स्त्रीचा उद्धार. श्री गणेशाय नमः. नामधारक सिद्धाला म्हणाला, हे मुने, गोकर्ण क्षेत्राचे महात्म्य सांगणारी एखादी पुरातन कथा मला सांगा. सिद्ध म्हणाला, पूर्वी इक्ष्वाकु वंशात मित्रसह नावाचा राजा होऊन गेला. तो मृगयेसाठी एके दिवशी अरण्यात गेला असताना त्याच्या हातून एका दैत्याचा वध झाला. याचा सूड घेण्यासाठी त्या दैत्याचा भाऊ मनुष्य रूपात राजधानीस आला. राजगृहात त्याने आचार्याचे काम मिळविले. राजाने एकदा पितृश्राद्धासाठी वसिष्ठांसह अनेक थोर ऋषींना भोजनासाठी बोलाविले होते. ती संधी साधून आचार्याने नरमांस मिसळून स्वयंपाक बनविला व तो अरण्यात निघून गेला. अंतर्ज्ञानी वसिष्ठांनी भाज्यांमध्ये नरमांस असल्याचे ओळखले. त्यांनी तू ब्रह्मराक्षस होशील असा राजाला शाप दिला. आपली काहीही चूक नसताना आपल्याला वसिष्ठांनी शाप दिला म्हणून तोही तळहातावर पाणी घेऊन त्यांना प्रतिशाप देण्यास उद्युक्त झाला. परंतु त्याच्या राणीने मदयंतीने त्यांची समजूत काढून त्याला परावृत्त केले. राजाने ते पापसंकल्पयुक्त जल स्वतःच्या पावलांवर टाकले. वसिष्ठांना राणी शरण गेली. पतीसाठी उशाप देण्याची त्यांनी त्यांना विनंती केली. तुझ्या पतीला 12 वर्षांनी पूर्वरूप प्राप्त होईल असे सांगून वसिष्ठ निघून गेले. ब्रह्मराक्षस होऊन मित्रसह राजा अरण्यात संचार करू लागला. ब्रह्मराक्षस झालेला राजा तहान भुकेने नेहमी व्याकुळ असे. तो माणसांना व पशुपक्ष्यांना मारून खात असे. एके दिवशी वनातून जाणाऱ्या ब्राह्मण दाम्पत्यास त्याने पाहिले. त्याने ब्राह्मणावर झडप घालून त्याला ठार केले. ते क्रूर कृत्य पाहून संतापलेल्या ब्राह्मणीने त्याला शाप दिला, हे नराधमा, तुझ्या हातून ब्रह्महत्या घडली. तू वसिष्ठ ऋषींच्या शापाने ब्रह्मराक्षस झाला आहेस. 12 वर्षांनी पूर्वरूप प्राप्त झाल्यावर जेव्हा तू घरी जाशील तेव्हा पत्नीशी समागम करताच तुला मृत्यू येईल. ब्राह्मणीने पतीच्या अस्थी आक्रोश करीत गोळा केल्या आणि चिता प्रदीप्त करून स्वतःचेही अस्तित्व संपविले. मित्रसह राजा 12 वर्षांनी शापमुक्त होऊन पूर्वरूपाने घरी परतला. त्याला सुखरूप पाहून राणीला खूप आनंद झाला.
ब्राह्मणाच्या शापाची राजाला धास्ती वाटत होती, म्हणून तो राणीला भेटण्याचे टाळत असे. मदयंतीला ते खटकले. तिने समक्ष भेटून राजाला विचारणा केली. त्याने तिला ब्राह्मणीच्या शापाचा सर्व वृत्तांत सांगितला. तेव्हा पतिसौख्य नाही व आता संतान सौख्यही लाभणार नाही म्हणून निराशेने राणी रडू लागली. ज्ञानीजनांशी चर्चा करून राजा व राणीने शापोद्धाराचा उपाय विचारला. त्यांच्या मार्गदर्शनानुसार अनेक पुण्यकृत्ये केली, पण ब्रह्महत्येच्या पातकाचे क्षालन होईना. राजा मग तीर्थयात्रेस निघाला. मिथिला नगरीच्या बाहेर उपवनात महातपस्वी गौतम ऋषींचे त्याला दर्शन घडले. गौतमांनी त्यांची आस्थेने चौकशी केली. त्यांना राजाने सर्व घटनाक्रम सांगितला व उद्धार करण्याची विनंती केली. मित्रसह राजाला गौतम ऋषींनी गोकर्ण क्षेत्राचे महात्म्य सांगितले व पुढे म्हणाले, राजा, एकदा मी गोकर्ण यात्रेस गेलो होतो. दुपारी विश्रांतीसाठी एका वृक्षाखाली बसलो असताना एक वृद्ध, आंधळी व कुष्ठरोगाने जर्जर चांडाल स्त्री दृष्टीस पडली. मरणोन्मुख अवस्थेत ती होती. तिचे प्राणोत्क्रमण होताच एक दिव्य विमान शिवलोकातून खाली आले. चार तेजस्वी शिवदूत त्यातून उतरले. मी त्यांच्याकडे सहज चौकशी केली. ते चांडालीस शिवलोकी नेण्यासाठी आले होते. मी त्यांना विचारले, ही चांडाल स्त्री एवढ्या उत्तम गतीस कशी प्राप्त झाली? शिवदूत म्हणाले, ऋषिवर्य, पूर्वजन्मी ही स्त्री ब्राह्मण कन्या होती. तिचे नाव सौदामिनी. अकाली वैधव्य आल्यानंतर कामपूर्तीसाठी ती जारकर्म करू लागली. घरच्यांनी संबंध तोडले. तेव्हा एका धनिक शूद्र तरुणाशी तिने लग्न केले. तिला एक पुत्र झाला. ती मद्यपान व मांसाहार करू लागली. मद्याच्या धुंदीत एकदा तिने मेंढ्याऐवजी गायीचे वासरू कापले. त्याचे मांस रांधले. ते घरच्यांना खाऊ घातले. स्वतः खाल्ले. सायंकाळी भानावर आल्यावर आपण गोहत्या केलेली पाहून तिला खूप पश्चाताप वाटला. मृत्यूनंतर यमदूतांनी तिचे नरकात भयंकर हाल केले. चांडाल स्त्रीचा तिला जन्म मिळाला. ती जन्मांध व कुरूप होती. माता पित्यांच्या निधनानंतर ती निराधार झाली. तिची कुष्ठरोगाने पार दुर्दशा झाली. ती भीक मागून गुजराण करू लागली. ती भिकाऱ्यांच्या सोबतीने एकदा महाशिवरात्रीस गोकर्णास आली. कर्मधर्म संयोगाने तिच्याकडून न कळत उपोषण, शिवार्चन, शिवकीर्तन, श्रवण व जागरण घडले.
महाशिवरात्रीस तिच्याकडून गोकर्ण क्षेत्री ही जी पुण्यकर्मे घडली त्यामुळे तिची पूर्वजन्मकृत सर्व पातके जळून गेली. तिच्यावर भगवान प्रसन्न झाले. तिच्यावर भगवान शंकर प्रसन्न झाले. त्यांच्या आज्ञेनेच आम्ही तिला नेण्यासाठी आलो आहोत. असा आहे गोकर्ण क्षेत्राचा महिमा. तेथे तूही जा, तुझी सर्व पातके जळून जातील. ब्राह्मणीच्या शापाचेही निराकरण होईल. मित्रसह राजा गौतमांच्या आज्ञेनुसार गोकर्ण क्षेत्री मित्रसह राजा गौतमांच्या आज्ञेनुसार गोकर्ण क्षेत्री गेला. तेथे एकनिष्ठेने शिवाराधना करून तो ब्रह्महत्या व सतीच्या शापातून मुक्त झाला. शिवकृपेने त्याचे कल्याण झाले. नामधारका, गोकर्ण क्षेत्राचे पावित्र्य व महात्म्य थोर, म्हणूनच श्री गुरु श्रीपाद तेथे राहिले. अध्याय सातवा संपूर्ण. ओम श्री गुरु दत्तात्रय श्रीपाद श्री वल्लभाय नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय श्रीपाद श्री वल्लभाय नमः. दत्त गुरुवे नमो नमः. जय जय रघुवीर समर्थ.